आज भरून ढोबळी मिरची बनवली, पण एका वेगळ्या पद्धतीने बनवली. ह्याच्यामध्ये दाण्यांचं कूटही घातलं नाही आणि डाळीचं पीठही घातलं नाही, पण खूप अप्रतिम अशी भाजी बनते. कशी बनवली ते तुम्हाला सांगते. वरचं देठ काढून जेवढ्या बिया काढता येतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या. मग मी अर्धे अर्धे करून घेतले भाग त्याचे आणि त्याच्यातल्या पण बिया काढून स्वच्छ करून घेतली अशा पद्धतीने. मग एका कुकरमध्ये तीन ते चार ते पाच बटाटे साधारण उकडायला लावले. कुकर होईपर्यंत इकडे बाकीची भाजीची तयारी करून घ्यायची. याच्यामध्ये आपल्याला साधारण एक कांदा लागेल, एक टोमॅटो लागेल. तर कांदा मी इथे बारीक चिरून घेतला. आपल्याला आता ही जी ढोबळी मिरची बनवायची आहे ना, त्यामध्ये जरा थोडंसं वेगळेपणा आणण्यासाठी मी बटाट्याचं हे घालणार आहे, सारण घालणार आहे. तर त्याच्यासाठी ते सारण तयार करण्यासाठी मी हे सगळं करते. कांदा बारीक चिरून घेतला, बारीक को टोमॅटो चिरून घ्यायचा. साधारण दोन्ही मीडियम आकाराचं मी घेतलेलं आहे. टोमॅटो चिरून झाला ना की थोडी कोथिंबीर पण घ्यायची, छान वास येतो त्यामुळे कोथिंबीर पण घ्यायची. आता जो बटाटा उकडलेला आहे तो हातानेच मी इथे कुस्करून घेतला. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने तो कुस्करून घेऊ शकता. छान व्यवस्थित, अगदीच अगदी आपल्याला त्याचं पीठ तयार करायचं नाही आहे, थोडासा फार राहिला तरी चालू शकतो. बटाटे वड्यांना करतो ना अगदी त्याप्रमाणे बटाटा कुस्करून घ्यायचा. मग एका पॅनमध्ये तेल घेतलं, तेलामध्ये मोहरी घातली, ती छान तडतडली ना की मग याच्यामध्ये बा बटाटा आणि हे का आधी कांदा घालून घ्यायचा, सॉरी कांदा छान परतून घ्यायचा व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत. तर आधी हा कांदा घालून घेतला मोहरी तडतडल्यानंतर आणि छान गोल्डन होईपर्यंत परतून घेतला. भाजी खूप अप्रतिम होते, एकदा तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि मुलंही खातात. म्हणजे ढोबळी मिरचीच्या आतमध्ये बटाट्याचं सारण असेल ना तर मग मुलांनाही आवडू शकते ती भाजी, कारण की सगळ्याच मुलांना जवळजवळ बटाटा प्रचंड आवडतो. त्यामुळे कांदा छान ब्राउनिश परतून झाला ना की मग ह्याच्यावरती एक टॉ टोमॅटो जो आपण चिरलेला आहे तो घालून घ्यायचा आणि तोही छान व्यवस्थित परतून घ्यायचा. इथे आठवण करून देते तुम्हाला, जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा आणि माझ्या रेसिपीजना एक कमेंट पण द्या. मला तुमची कमेंट आली की खूप छान वाटतं आणि छान छान रेसिपीज बनवायची इच्छा होते, त्यामुळे नक्की मला एक कमेंट करा. हे बघा, आता हे छान परतून झालं की आपण आपले मसाले घालून घेऊयात. या मसाल्यांमध्ये मी आता इथे अर्धा चमचा हळद घालते आहे, नंतर एक चमचाभर गरम मसाला घालते आहे, एक चमचाभर इथे लाल तिखट घालते आहे, नंतर अर्धा चमचा हिंग आणि इथे आपल्याला पेस्ट घालायची आहे, आलं लसूणाची मी पेस्ट घालून घेते याच्यावरती. आणि मग हे छान परत पुन्हा एकदा परतून घ्यायचं व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला घातलात ना तर तोही खूप छान लागेल. म्हणजे माझ्या नंतर लक्षात आलं की ह्याच्यात चाट मसाला घातला ना तर अजून छान चटपटीत अशी ती सारण तयार होईल, भाजी तयार होईल. तर तुम्ही इथे चाट मसालाही घालू शकता. हे बघा, आता हे छान परतून झालं ना की मग जो स्मॅश केलेला बटाटा आहे ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, खूप छान असं चटपटीत सारण तयार होतं. आणि हे सारण जर ढोबळी मिरचीमध्ये घातलं ना तर ढोबळी मिरचीची जी भरली ढोबळी मिरची आहे ना अप्रतिम अशी चव येते, त्यामुळे खूप छान असं तयार होतं. आता बटाटा घातल्यानंतर याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आठवणीने. आपण मीठ आधी घातलेलं नाही आहे. बटाटा घातल्यानंतर आपलं कसं अंदाज येऊ शकतो मीठ किती घालायचं आहे त्याचा, त्यामुळे नंतर मीठ असं घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. परतून झालं की अगदी शेवटी याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आणि तेही परतून घ्यायची. आपलं सारण तयार झालं. आता हे सारण गार होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. गरम गरम सारण नाही भरायचं, गार होईपर्यंत ठेवून द्यायचं. आता गार झाल्यानंतर मग हे सारण आपल्याला ढोबळी मिरचीमध्ये भरून घ्यायचं, जी आपण इथे कट करून घेतलेली. हे बघा, एकदम स्वच्छ अशी कट करून घेतलेली. ह्याच्यातल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या ढोबळी मिरचीमध्ये एक एक मिरची घेऊन हे सारण जे आहे ते भरून घ्यायचं. मी इथे मोठी ढोबळी मिरची घेतलेली आहे. तुम्ही जर बारीक बारीक मिरची घेतलीत ना तर अख्खी भरून पण तुम्ही करू शकता. ज्याप्रमाणे आपण वांगं करतो ना अख्खच्या अख्खं भरलं वांगं, त्याप्रमाणे तुम्ही ती ढोबळी मिरची करू शकता. पण मी इथे मोठी आणली आणि मोठी आणली तरी काही हरकत नाही. खूप छान म्हणजे सारणही व्यवस्थित भरता येतं आणि छान होते तयार अशी पण. हे बघा, असं मी भरून घेतलं अर्धी अर्धी कट केल्यानंतर. हे बघा, आता सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला असं सारण भरून घ्यायचं आहे. असं सारण भरून झालं की मग एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल घ्यायचं. साधारण चार ते पाच चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. ते तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ही जी मिरची आहे ना ती ठेवून घ्यायची. बनवायला एकदम सोपी भाजी आहे, फार काही वेळ लागत नाही आणि पटकन होते. आपण सकाळच्या अगदी टिफिनला वगैरे जरी म्हणलात ना तरी तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे बघा, आता याच्यावरती झाकण ठेवायचं, पाच मिनटं मंद आचेवरती शिजू द्यायचं. पाच मिनिटांनंतर हे बघा, खालतून एका बाजूने ते शिजलेली असणार आहे. मग आपण पलटी मारून दुसऱ्या बाजूने पण हे करून घ्यायचं, म्हणजे वरचा जो बटाटा आहे ना तो पण छान क्रिस्पी असा तयार होतो. त्यामुळे पलटून घ्यायचं असं. आणि पलटून झाल्यानंतर पुन्हा झाकण लावून एक पाच मिनिटासाठी ते शिजू द्यायचं. म्हणजे कसं मिरची पूर्णपणे छान शिजली जाते, कडक राहत नाही मिरची. आता तुम्हाला जर कडक हवी असेल तर मग हे असंच एक पाच मिनटं शिजू द्या, थोडीशी मग कडक मिरची राहू शकते. पण मी पूर्ण शिजवायची म्हणून याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा पाच मिनटं शिजवून घेते, म्हणजे कसं पोळीच्या बरोबर वगैरे पटकन खाता येतो. हे बघा, आता ही पूर्ण मिरची शिजली माझी. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवू शकता. हे बघा, आता जर का पलटली तर बटाटा बघा किती छान असा क्रिस्पी तयार झालेला आहे. खूप छान भाजी लागते ही. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता. वरण भाताच्या बरोबर तर खूपच सुंदर लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमची भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघता ना, कुठल्या एरियातून, तेही मला सांगा, मला खूप छान वाटेल. इथे ही आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, अगदी मोजून दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण भाजी ही तयार करू शकतो. तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.